नमस्कार मित्रांनो, मी अभिजित, Vanaprastha Foundation सिन्नर या सामाजिक संस्थेचा एक छोटासा कार्यकर्ता. आम्ही सगळे कार्यकर्ते मिळून या सिन्नर शहरामध्ये वृक्षारोपणाचं, संवर्धनाचं काम करत आहोत. आपला नोकरी व्यवसाय सांभाळून सकाळचे 2 तास आम्ही निसर्गासाठी देत आहोत. आपलं सिन्नर हिरवं व्हावं, स्वच्छ व्हावं, सुंदर व्हावं ही संकल्पना घेऊन आम्ही सगळे कार्यकर्ते रोज भल्या पहाटे उठतोय, 2 तासाचं श्रमदान करतोय आणि या माध्यमातून आमचं काम सुरू आहे. मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करावीशी वाटते की आपल्यापैकी अनेक नागरिक आपल्या घरातला कचरा हा आपल्या सिन्नर शहराच्या बाहेर जे रस्ते आहेत, जे ओहोळ आहेत, ज्या नद्या आहेत तिथे टाकतायत आणि ही गोष्ट अतिशय लाजीरवाणी आहे. आपण आपल्या घरातला कचरा बाहेर आणून टाकतो का? तर अर्थातच नाही. आणि मग हे सिन्नर शहर हे सुद्धा आपलं घर आहे आणि हा आपला कचरा आपण तिथे आणून टाकतोय. कदाचित काही उपनगरांमध्ये नगर परिषदेची गाडी येत नसेल, त्या नागरिकांना माझी विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही नगरपालिकेकडे रीतसर तक्रार करा. तुमच्या भागामध्ये घंटागाडी येत नसेल तर मागणी करा. कदाचित तुमच्या वेळेमध्ये येत नसेल तर त्याला पर्याय शोधा. तुमचा डस्टबिन असेल किंवा कचरा एखादा कॅरी बॅगच्या माध्यमातून तिथे कुठे अडकवता येत असेल तर तसं काहीतरी करा. तेव्हा या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे, सर्वप्रथम विनंती करणारा व्हिडिओ मी तयार करतोय, कारण माझ्याकडे अनेक व्हिडिओ आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये फक्त पुरुषच नाहीत तर महिला वर्गसुद्धा फिरायला जाताना हा कचरा घेऊन जात आहेत आणि हा इकडे तिकडे फेकतायत. अशा ठिकाणी नगरपालिकेची गाडी पोहोचणार नाही आहे, तिथली स्वच्छता कोण करणार आहे? आपण जर हा कचरा या ठिकाणी टाकणं थांबवलं नाही तर हे सगळे व्हिडिओज, मग त्याच्यामध्ये महिला वर्गसुद्धा असतील, पुरुष वर्गही असतील, हे सगळे व्हिडिओज आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सिन्नरकरांच्या समोर आणू. आणि फक्त एवढ्यावर आम्ही थांबणार नाही, तर हे कचरा टाकणारे जे कोणी व्यक्ती आहेत यांच्या घरापासून तर हे ज्या ठिकाणी काम करतायत, कंपन्यांमध्ये असतील, आस्थापनेमध्ये असतील, त्यांचा व्यवसाय असेल, त्यांच्या घरापासून त्यांच्या कार्यालयापर्यंत सगळं डिटेल्स आम्ही दाखवू आणि हे सोशल मीडियामध्ये शेअर केल्याशिवाय, पसरवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. परंतु हे करण्याच्या अगोदर एक विनंती मी हात जोडून करतोय, एक सिन्नरचा नागरिक म्हणून तुम्हाला विनंती करतोय की आपल्याला आपलं शहर स्वच्छ सुंदर ठेवता येत नसेल तर आपल्याला ते घाण करण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. त्यामुळे ही माझी विनंती आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी विनंती करणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये हे जे नागरिक आहेत यांची सगळी शूटिंग मी तुमच्यासमोर आणल्याशिवाय राहणार नाही.
आणि या माध्यमातून इतर जे फिरायला जाणारे नागरिक आहेत किंवा इतर जे जागरूक नागरिक आहेत यांनासुद्धा माझी विनंती आहे की आपण असे फोटो काढा, अशा शूटिंग करा आणि या स्क्रीनवर खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला ते पाठवा. आम्ही ते शेअर करू आणि तुमचं नाव गुप्त ठेवू, तुमचं नाव कळवू देणार नाही आम्ही कुणाला. त्यामुळे पुनश्च माझी विनंती आहे की हा कचरा आपण इतरत्र फेकू नका. आपल्या सिन्नर शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एवढा तरी आपण हातभार लावावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.